दोन्ही भाऊ एकत्र येत आहेत याच्याबद्दल तर एक, एक उत्सुकता पण लोकांमध्ये आहे पण विषय असा आहे की मराठी भाषा हा विषय घेऊन ते एकत्र येत आहे आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती एकत्र येत आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये एकत्र येण्यामध्ये खऱ्या अर्थाने मराठी माणसाचं हित आहे का स्वतःच्या पक्षाचं स्वार्थ आहे हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होतो कारण आपली मुलं आपण बॉम्बे स्पॉटेशला शाळेला शिकायला पाठवतो आणि आपण मराठी बद्दलच या इकडे पुरस्कार करतो खरं तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने माननीय मोदीजींच्या माध्यमाने आणि माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमाने झालेलं आहे त्याच्यामुळे मराठी माणसाच्या मागे ताकदीने उभं राहणारा जर कुठला पक्ष आहे तर भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांनी खर तर मराठी भाषेचा अवमान जो करेल त्याला योग्य ती शिक्षा ही निश्चितपणे होईल पण कायदा सुव्यवस्था कोणी हातात घेण्याचा त्याला काही कारण नाही आणि त्याच्यामुळे कोणाला याच्या संदर्भातली तक्रार असेल तर त्यांनी याच्या संदर्भातला गुन्हा नोंदवावा कायदा सुव्यवस्था आणि आपले पोलीस कर्मचारी हे सक्षम आहेत त्या त्या व्यक्तीला तसं धडा शिकवण्यामध्ये मी मगाशी आपल्याला ते सांगितलं की मराठी माणसाला फक्त राजकारणापुरतं आणि वोट बँक फक्त बघण्याचं हे आता बंद करावं मराठी माणूस हा हुशार आहे त्याला चांगलं काय वाईट काय कोण योग्य आणि कोण अयोग्य हे कळतं आणि त्याच्यामुळे फक्त मराठी भाषेचा आव आणायचा आणि त्याच्यासाठी आपण सत्तेत असताना काहीही केलं नाही हेही लोकांना माहिती